CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
तालुक्यात श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्सव थाटात साजरा. तालुक्यात श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्सव मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. तालुक्यात सकाळपासूनच श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या निमित्त विविध ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. अनेक घरांमध्ये सजावट करण्यात आली होती. तसंच भगवान श्रीकृष्णाचे मंदिर विद्युत रोषणाईने, फुलांनी, रांगोळीने सजवण्यात आली होती. श्रीकृष्ण जन्म उत्सवाची भक्तांनी उत्साहात तयारी केली होती. भजन, कीर्तन, गवळणी अनेक मंदिरांमध्ये तसंच घरांमध्ये सुद्धा करण्यात आले होते. रात्री 12 वाजता भगवान श्रीकृष्ण यांच्या सजवलेल्या पाळण्यामध्ये मूर्ती पाळण्यात टाकून तिला झोके देण्यात आले व आरती पूजन करून भक्तांना प्रसाद देण्यात आले. अनेक ठिकाणी रात्रभर भजनांचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. गोपाळ काल्याच्या दिवशी अनेक ठिकाणी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. महिला, पुरुष, बालक व युवतींना भगवान श्रीकृष्णाचे पूजन करून प्रसाद घेतला व उत्साहात श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केली. CT India News साठी तालुका प्रतिनिधी अनिल शर्मा, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती.